मागणी आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांकडे अशा जातीवादी अवलादीला तत्काळ आळा आला त्याच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि त्याला त्याला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा बघा आमच्या दैवतांचा अपमान केलेला आम्ही कदाही सहन ना करणार नाही आणि ज्यांना पण ज्याच्या पण कोणाच्या लवकर हातात ती सापडेल त्यांनी त्याला कुत्र्यासारखं तुडवायचं मारायचं पाया त्या त्याला मारायचं त्यांना जी कोणी मारेल त्याला एक लाखाचं बक्षीस आम्ही देणार आहे आणि आमच्या कडवट शिवसैनिकांनी बाय शेखने देखील आत्ता त्यांनी सांगितलं एक्कावन हजार त्याच्यात वाढ करतो जी पण त्याला मारेल त्याला दीड लाख रुपये आम्ही आहे ना पहिली गोष्ट म्हणजे सोलापूरकर हे त्याचं जे नाव आहे त्याबद्दल आम्हाला खूप है। है अपमान वाटत आहे कारण ह्या माणसामुळे ह्या बिंडोक माणसामुळे आमच्या सोलापूर जिल्ह्याचा अपमान होत आहे आमच्या सोलापूरचं ना नाव बदनाम होत आहे ह्या असल्या थोडी थोडीसुद्धा अक्कल नाही आहे काय बोलतो काय नाही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे केसांसोबत ह्यांनी ह्याची बुद्धीसुद्धा विकलेली आहे की काय कुणाला माहिती आहे ह्याला काय भाजपने लायसन दिलेलं आहे की काय कुणाला माहिती आहे कारण हे लोक विनाकारण थोर महापुरुषांबद्दल नेहमीच अपशब्द वापरत आहेत ह्यांना कुठलीही माहिती नाही आहे ह्या थोर महापुरुषांबद्दल हे आमच्या भावना दुखवत आहेत आमचं सर्वांचा अपमान करत आहे आमच्या थोर महापुरुषांचा अपमान म्हणजेच हा आमचा प्रत्येक सोलापूरकरच्या नागरिकाचा रहिवासाचा अपमान आहे यासाठी आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत आणि हे जे सत्ताधारी पक्ष आहे खरंच जर हे नाही हे थोर पुरुषांबद्दल जर आदर असेल मान सन्मान असेल तर लवकरात लवकर, लवकर हे राहुल सोलापूरकरवरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि कठोर कारवाई